गडचांदूरात 77वा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. गडचांदूर येथे 26 जानेवारी रोजी शहर भाजपच्या वतीने 77वा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भाजपचे व्यापारी आघाडी अध्यक्ष विश्वंभर झाम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी गडचांदूर भाजपाच्या सर्व आघाडीतील महिला, पुरुष पदाधिकारी, भाजपचे नवनियुक्त नगरसेवक, ज्येष्ठ, तरुण नेते व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. येथील नगरपरिषद, पोलीस स्टेशन, विविध शासकीय, निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालयात आदरपूर्वक ध्वजारोहण करण्यात आले. आजच्या दिवशी अख्खे गडचांदूर शहर अक्षरशः तिरंगामय झाल्याचे पाहायला मिळाले. Korpana Liveसाठी गडचांदूरवरून सय्यद मुमताज अली यांची रिपोर्ट.
पहिल्या वर्गाचे विद्यार्थी दुसरे.
या मग. हा.
राष्ट्रगीत सुरू करेंगे, शुरू कर.
भारत माता की जय.
भारत माता की प्रजासत्ताक दिन गणतंत्र दिन
जय. जय हो. जय हो.
भारत माता की जय. भारत माता की जय.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
आज दिनांक 26 जानेवारी 2026 हा भारतीयांसाठी एक राष्ट्रीय सण म्हणून आपण आज साजरा करतो आहे. भारताला स्वातंत्र्य जरी 15 ऑगस्ट 1947 रोजी मिळाले, परंतु खऱ्या अर्थाने आपण स्वतंत्र झालो ते 26 जानेवारी 1950 रोजी. या देशाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली, त्या घटनेच्या आधारावर न्याय, समता, बंधुता व सर्वधर्म समभाव या आशयाला घेऊन आपण या भारत देशात गुणागोविंदाने जगत आहोत. या देशात राहताना सर्व धर्माचे, सर्व पंथाचे, सर्व जातीचे लोक गुणागोविंदाने नांदतात, त्यात आपण सुद्धा आहो. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी जो प्रजासत्ताक दिनाचा सोहळा साजरा केला, त्यात आपण पाहतच आहे की सर्व परिसर हा राष्ट्रीय सणाच्या रूपात साजरा करण्यात येत आहे. या ठिकाणी गडचांदूरच्या विकासाच्या दृष्टीने भारतीय जनता पक्ष हा नेहमीच अग्रेसर राहिलेला आहे. आमचे नेते आदरणीय देवरावदादा भोंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनात आम्ही या गडचांदूरच्या विकासासाठी परोपरी प्रयत्न करू, असे या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आताच इथे व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष विश्वंभरजी झाम यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम इथे पार पडला. यानिमित्त इथे सर्वांनी, सर्वजण जे गोळा झाले आहेत त्यांचे खूप खूप अभिनंदन. आपल्याला प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी, आज आपला 77वा प्रजासत्ताक दिन आहे आणि याच दिवशी आपल्या भारताचे संविधान लिहिले गेले आणि आपला देश पूर्णपणे गणतंत्र झाला, गणराज्य झाला. आणि याच दिवशी आपल्याला आपण या समाजामध्ये हक्काने आणि न्यायाने कसं राहायचं हे आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे आपल्याला अधिकार दिला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे जे संविधान आहे ते आपल्याला स्वतंत्रता, बंधुता, समता आणि देशामध्ये प्रेमाने एकमेकांशी कसं वागावं हे शिकवते. आणि मी या दिवशी गणतंत्र दिवशी मी हे सांगू इच्छिते की इथे जमलेल्या सगळ्यांनी एक आपण चांगले नागरिक बनूया आणि आपला देश चांगला घडवूया आणि आपल्या देशाला प्रगतीच्या शिखरावर पोचवूया.